हर बोला, हर बोला, हर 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 हर. धन्यवाद. मी लहानपणापासून या आवाजाचा मला आवड आहे. हे आवाज मी ऐकलेला आहे लहानपणापासून, म्हणून या मंदिरामध्ये आल्याच्या नंतर हरबोलाची घोषणा करणं मला राहवलं नाही. आज या ठिकाणी उपस्थित, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय संजयराव. संजय हे नाव खूप महत्वाचं आहे. आपण सगळे धार्मिक क्षेत्राचे आहेत. कुरुक्षेत्रावर ज्या वेळेला युद्ध सुरू झालं त्यावेळेला धृतराष्ट्रानं विचारलं की ममका पांडवाचैव किम कुर्वत संजया, म्हणजे माझे मुलं आणि पांडव कौरव काय करायले ते संजयानं सांगायचंय. अशा पद्धतीने आता कौरव पांडवाचा युद्ध आहे आणि त्याच्यामध्ये आता आपला अध्यक्ष संजय आहे, म्हणजे फार महत्वाची गोष्ट आहे. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले या मतदारसंघाचे माजी आमदार, आता आपण त्यांना भावी आमदार म्हणायला हरकत नाही, माननीय साठे साहेब, आपल्या सर्वांच्या मार्गदर्शिका आदरणीय सुशीलाताई मोराळे, या मतदारसंघाचे विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष आदरणीय दादासाहेब पाटील, या ठिकाणी सर्वच तालुका अध्यक्ष जाधव साहेब सर्वच उपस्थित. वेळ झालेला आहे. आपण या ठिकाणी सर्वजण वेळ झालेला असताना थांबलात म्हणून मी सर्वांचा नामोल्लेख न करता ज्यांचा आपण या ठिकाणी आता सन्मान केला, ज्यांचा यशवंतांचा गुणवंतांचा, त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांनी आपल्या आईवडिलांची सेवा आणि समाजाची सेवा प्रामाणिकपणे करावी अशी मी तांबेश्वर मंदिरामध्ये त्यांच्याकडून अपेक्षा करतो. आणि ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे आणि आणखी ज्यांना प्रवेश करून आपल्याला तनमन धनाने काम करायची इच्छा आहे, सर्वांचं मी पक्षामध्ये हार्दिक स्वागत करतो. आता भगवंत आप्पांनी सांगितलं की काळ थोडा बदलत चाललेला आहे. ही तांबेश्वराची भूमी आहे. या ठिकाणी बोलून सत्य वागायचंय, सत्यच करायचं आहे. इथे जे बोललेलं आहे ते सत्यच होतंय. मी त्याचा साक्षीदार पण आहे. स्वर्गीय लोकनेत्या विमलताई मुंद्रांचा पण फॉर्म इथूनच भरला जायचा. तुम्ही म्हणले संगीता ताईचा फॉर्म इथूनच भरलेला आहे. साठे साहेब ज्यावेळेस झाले होते त्यावेळेस इथूनच फॉर्म भरलेला होता. आणि आता माननीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब लोकसभेला ज्यांचा उमेदवारी देणार आहेत त्यांचाही तालुक्याचा जो कार्यक्रम आहे तर माझ्या माहितीनं आज आपण इथून सुरुवात झाला असं आपण गृहीत धरू. खासदार शरदचंद्रजी पवार साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा म्हणजे इंडिया आघाडीचा उमेदवार लोकसभेमध्ये निवडणुकीला उभा राहणार आहे. इच्छुक आम्ही, मी स्वतः, सुशीलाताई, डॉक्टर नरेंद्र काळे, जयसिंग काका गायकवाड पाटील हे उमेदवार आम्ही फिरत आहोत. माननीय साहेब ज्याला आणखी उमेदवारी देतील तो उमेदवार फायनल होईल. माननीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब, सोनिया गांधी मॅडम, राहुल गांधी साहेब आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या तिन्ही पक्षाचा जो उमेदवार असेल तो देईल पक्षश्रेष्ठी, तो उमेदवार आपल्याला निवडून आणायचा आहे. हा मात्र या ठिकाणी आपल्याला आपला निश्चय करावा लागणार आहे. मी या ठिकाणी तुमच्या समोर उभा राहत असताना माझा एक जिव्हाळ्याचा विषय आहे. मी तांबव्यापासून चलत जायचो, लहानपणापासून पाटीला उतरलं गांजपूरला जायचं, आमच्या वडिलापासून जायचं. रस्ता त्या काळापासून नाही. मला वाटायचं की तांबवा ते गांजपूर रस्ता होईल, तांबवा ते गांजपूर रस्ता होईल, मी वाट बघायची. लहानाचं मोठा झालो, शिक्षण झालं, नोकरी झाली, कर्तृत्व आलो आलो तरी रस्ता होईना. मी म्हणलं आता आपण गांजपूर ते तांबवाच रस्ता करू. नवीन नाव देऊन, नवीन सर्वे करून नवीन रस्ता गांजपूर ते तांबवा यासाठी प्रयत्न केला. तुम्हाला माहिती आहे, गेल्या वेळेला मला थोडा अपयश आलं. ग्रामपंचायत गेल्या पंचवार्षिकला नव्हती आपल्याकडे गांजपूर, तरी मी पडलेल्या दुसऱ्या दिवशीपासून कामाला लागलो. यावेळेला गावकऱ्यांनी मला ग्रामपंचायत दिली, परंतु ग्रामपंचायतची निवडणूक झाली, सरपंचाचा विजय झाला. आम्ही दुसऱ्या दिवशी कलेक्टरला जाऊन सांगितलं की आम्हाला जर गांजपूर तांबवा रस्ता केला नाही तर आम्ही पदभार घेणार नाही. महाराष्ट्रामध्ये 4200 ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या, परंतु गांजपूर ही एकच सरपंच होते की आम्ही पदभार घेणार नाही म्हणणारे. त्याच्या सगळ्या बातम्या तुम्ही टीव्हीला आणि वर्तमानपत्रामध्ये वाचल्या. मित्रांनो, त्याचा परिणाम असा झाला की तिसऱ्या दिवशी यंत्रणा सर्वे करायला आली, एक महिन्यात तो रस्ता मंजूर झाला आणि सगळ्या प्रक्रिया करून आता रस्ता तुमच्या पर्यंत चालू झालेला आहे, काम सुरू झालेलं आहे. आणि तुम्हाला या मंदिरामध्ये ग्वाही देतो, आम्ही गुत्तेदारांना सांगितलेले आहे, 10 वर्ष या रस्त्याला डग पडणार नाही असं प्रामाणिकपणाने काम करायचं, कारण आम्हाला तो रस्ता आमच्या जीवन मरणाचा आणि आमच्या जीवनशैलीचा भाग आहे. तो रस्ता होईल. मी शिक्षण विस्तार अधिकारी होतो या ठिकाणी, तांबेच्या शाळेला सुद्धा तपासायला आलेलो होतो. बाळासाहेब चाटे आम्ही सोबत सोबत नोकरी केलेली, मधून पिसेगावून चालत यायचं आम्ही. नंतर मी विषय झालो, विस्तार अधिकारी झालो, मी पेन्शन घेतली. या देशाचे जागते राजे माननीय खासदार शरदचंद्र पवार साहेब यांना दिल्लीला भेटून मी नोकरीचा राजीनामा देऊन सामाजिक आणि राजकारणामध्ये काम करतो. तालुका अध्यक्ष म्हणून धारूर तालुका अध्यक्ष काम केलं, प्रदेश सरचिटणीस केलं. आता राज्य प्रमुख म्हणून सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करतो. आता आम्हाला साहेबांनी मी त्यांचे 4 नावं घेतले, त्यांनी सांगितले तुम्ही जनतेचा गाठीभेटी घ्या, ज्यांना चांगलं मेरिट येईल साहेब त्यांना लोकसभेची उमेदवारी देतील. आपण सर्वांनी सोबत राहून तन्मनधनाने प्रयत्न करायचा आहे आणि इंडिया आघाडीचा हातामध्ये मशाल, दुसऱ्या हातामध्ये तुतारी आणि हात असा आपल्याला इंडिया आघाडीचा उमेदवार लोकसभेमध्ये पाठवायचा आहे. एवढंच या प्रसंगी तुम्हाला विनंती करतो. तुम्ही सोबत राहताना अपेक्षा करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्र.